नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे आंब्याची पोळी. सगळ्यांची आवडती आणि सगळ्यात सोपी रेसिपी आहे. खूप लवकर रेसिपी होते. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. आणि आंबावडी म्हणजेच आंबा पोळी काली पडणार नाही यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्येच सांगणार आहे ती का काली पडणार नाही ते. तशी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इथे मी काही आंबे घेतलेले आहेत. तर ह्या आंब्यांचं नाव मी काय स्पेसिफिक हेच आंबे घ्यायचे आहेत, कलमाचेच आंबे घ्यायचे आहेत असं काहीही नाही आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे आंबे घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे हे छोटेवाले आंबे होते म्हणून मग मी हे आंबे घेतले. तर मी जवळजवळ पाच आंब्यांचं केलं हे. तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्हाला किती क्वांटिटी बनवायची आहे त्या वाईज तुम्ही बनवू शकता. मला एकच आंबापोळी बनवायची होती कारण आमच्या घरामध्ये आंबापोळी खाणारे कमी आणि आंबे खाणारे जास्त आहेत. सो त्याच्यामुळे मला त्या गोष्टी कराया करायला म्हणजे लागतच नाही, कारण आंबे खूप कमी पुरतात, कारण सगळ्यांनाच खायला लागतात. तर इथे मी आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्याचा रस जेवढा आहे तो काढून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी ह्या कढईमध्ये, छोट्या कढईमध्ये काढून घेतलेला आहे आणि विस्तव लावलेला आहे. चुलीवर मी ही कढई ठेवलेली आहे. जेवढा पण आंब्याचा रस आहे तो काढून मी चुलीवर शिजवायला ठेवलेला आहे. आणि जर तुम्ही आंब आंबा म्हणजे आंबापोळी बनवत असाल तर तुम्ही बघू शकता, जर म्हणजे तुम्ही दोन प्रयोग करू शकता. मी शक्यतो सांगते तुम्ही ते करूच नका. साधा आणि सोपा उपाय आहे शिजवायचा. शिजवल्यानंतर तुम्ही सुकवायला घेतलात ना तर आंब्याची टेस्ट आहे ती खूप चांगली लागते. आणि आंब्यामध्ये काही याच्या काही आंब्यामध्ये शिरा वगैरे असतात तर त्या शिजून निघतात, त्याच्यामुळे एकसारखी टेस्ट लागते. जर आंबा आंबट असेल तर तुम्ही त्याच्यात साखर टाकू शकता आणि मग ते शिजवायला घेऊ शकता, किंवा असाही टाकला तरी असाही शिजवायला टाकला तरीही चालतो. आणि मेन गोष्ट जी मी फर्स्ट स्टार्टिंगला तुम्हाला बोलले की आंबावडी काली पडते. कधी कधी असं होतं की आंबावडी काली पडते, मग का ती शिजवत नाही? जर तुम्ही डायरेक्ट आंबा आंबा रस काढला ताटलीमध्ये ठेवला ना तर तो खराब होऊन जातो. आता इथे शिजवून घेतलेला आहे, चांगल्या उकळ्या दिलेल्या आहेत आणि नंतर हे ताटलीमध्ये काढलेलं आहे. आता आपल्याला आहे ना हे दोन ते तीन दिवस उन्हात ठेवायचं आहे. जर ऊन कडक असेल तर एका उन्हात पुरेसं होतं, पण जर ऊन कडक नसेल ना तर एवढा लागतोच.
तर इथे आम्ही टायर लावलेला आहे. माझ्या पप्पांनी काही पण असं सुकी मच्छी वगैरे सुकवायला ठेवण्यासाठी टायर लावलेला आहे. मग ते कसं बरं पडतं, नाहीतर मग मांजर येते आणि वाट लावून जाते, म्हणून मग हे असं केलेलं आहे. तर तुम्ही हे उकळवून घेतलं आंब्यांचा रस तरच ते आंबे तरच ते आंबापोळी चांगली लागते, नाहीतर ती पूर्ण काली होऊन जाते आणि नाहीतर मग त्याला बुरशी लागते. आता तुम्ही बघू शकता दोन ते तीन उन्हं झालेली आहेत आणि आंब्यांचा सुकलेली आहे बघा. तर खूप छान रेसिपी झालेली आहे. तुम्ही पुढल्या वर्षी आलेला आहे त्याच्यामुळे रेसिपी करता येणार नाही. आता फक्त ही रेसिपी पहा, पुढच्या वर्षी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत असंच चॅनलला सपोर्ट करा. हे बघा आपली मस्त आंबापोळी झालेली आहे. आलेला आहे, म्हणजे ती काली होत नाही ना त्याला बुरशी लागते, कारण मोस्ट ऑफ असं होतं बुरशी लागते. जर तुम्ही डायरेक्ट रसा काढून सुकत ठेवलात ताटलीमध्ये तर त्याला बुरशी लागते आणि ती खूप खराब होऊन जाते. पण इथे तसं काहीच नाही आहे, पूर्ण मस्त सुकलेली आहे, बघू शकता.